शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे पावसासंदर्भात. आज आहे 15 जुलै 2024 सोमवार. आज लगेच येत्या काही तासामध्ये म्हणजेच दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत संपूर्ण राज्यात पावसाला मोठ्या प्रमाणात सुरुवात होणार आहे. महाराष्ट्रातील काही भागात रेड अलर्ट आणि येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर जाणून घेऊया सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे ताजे हवामान अपडेट बघून घेण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, आज येत्या काही तासामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार पाऊस होणार आहे. संपूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये जोरदार पाऊस होणार आहे. यामध्ये बघायला गेलं तर नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि उत्तर महाराष्ट्रातील इतर भागामध्ये पाऊस होणार आहे. तसेच विदर्भात देखील जोरदार पाऊस होणार आहे. बघायला गेलो तर चंद्रपूर, अकोला, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर एकंदरीत सर्वच विदर्भात आज पूर्णपणे पाऊस होणार आहे आणि उद्या मोठ्या वादळी वाऱ्यासह आणि मोठ्या पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. येत्या काही तासामध्ये आज पावसाला पोषक वातावरण तयार होऊन पाऊस सक्रिय होणार आहे. या दरम्यान मराठवाड्यात देखील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव सर्वच परिसरामध्ये आज दुपारनंतर पावसाचे वातावरण निर्माण होणार आहे. तर रात्रीपर्यंत मोठ्या जोरदार पाऊस या भागामध्ये देखील होईल. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या आजूबाजूपासून पुढे 2 ते 3 दिवस चांगला पाऊस होईल. मित्रांनो, राज्यातील पावसाच्या उघडीक आता संपणार आहे. आजपासून पुढील 4 ते 5 दिवस पाऊस असणार आहेत. तर मित्रांनो, ही होती आजची हवामानची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबर इतरांना देखील शेअर करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.